सर्व शुभ कार्यासाठी आणि शाही विवाहासाठी सज्ज आता आपले रॉयल एस एस पाटील मंगल कार्यालय. भव्य प्रशस्त हॉल, स्टेज, उत्तम पार्किंगची सोय, अद्ययावत साऊंड सिस्टीम, ड्रेसिंग टेबलची सोय, स्त्री आणि पुरुषांसाठी स्वतंत्र डायनिंग हॉल, सर्व सोयींनी युक्त स्वयंपाकगृह, महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे, लहान कार्यक्रमासाठी कार्यालय सवलतीच्या दरात उपलब्ध. सर्व शुभ कार्यासाठी एस एस पाटील मंगल कार्यालयच निवडा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आजच बुकिंग करा आणि मिळवा चांदीचे नाणे. संपर्क S S Patil jewellers, Siddheshwar road, Tasgaon. Mobile number पंच्याण्णव पंच्याण्णव पंधरा सत्तावन्न पंधरा, अठ्ठ्याण्णव त्र्याहत्तर सव्वीस चौऱ्याण्णव पंधरा.
नमस्कार, SK news मराठीमध्ये तुमचं स्वागत. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण कवठेमहांकाळ तालुक्यातील रांजणी या गावामध्ये उपस्थित आहोत. बघूया या ठिकाणच्या जनतेचा कौल कोणाकडे आहे, त्यांच्या मनातील आमदार कोण आहे ते. चला, तुमच्या मनातील आमदार कोण
rohit_patil हो.
होणार का?
चांगला आहे. आर आर आबाचं काम चांगलं होतं हो.
त्यांच्यामुळे काय विकास झाला रांजणी गावचा?
या भागाचा तर पाण्या बिण्याचा विकास झाला आहे.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार काका, काय नाव तुमचं?
श्रीकांत भोसले.
काय या गावात काय निवडणुकीचं वातावरण विधानसभेच्या?
नाही, वातावरण म्हणण्यापेक्षा विकास काय झाला नाही एवढं महत्वाचं.
काहीच विकास झालेला नाही, रस्ता पण पूर्ण खराब आहे.
तुम्ही आलाय ना रोडनं, मग किती रोड चांगला आहे.
पाणी, रस्ते, काय सुविधा?
पाणी आहे, पाणी सुद्धा नुसता खराब नाही.
रस्ता फार खराब आहे. बर, आता तुम्हाला
या पेटलांची अवस्था बेकार झालेली आहे. कशामुळं? माझा व्यवसाय हॉटेल. या पेटलांना कुणाला जर विचारलं जाऊन दुकानदाराला कुठल्या, तर काय अवस्था झाली, तर बाहेरची गावची लोक यायची सगळी थांबले, स्टॉप झाले. काय झाले? रोड नाही. पहिलं कसं आहे, हे जे तालुक्यातलं एक नंबर मोठं गाव आहे आणि धुळगाव, अलकूड, कोकळा, लोणारवाडी हे सगळे गाव आमच्या गावात येत होते. व्यापारी म्हणा कशाला पण येत होते साहित्य खरेदी करायला.
आता कोण आमदार व्हावं वाटते तुम्हाला?
ना आमदार तुम्हाला आमच्या पसंतीचा कोणच टाकणार नाही, करणार की नोटाला टाकीन मग मी.
कुणामुळे विकास होईल? कोणच नाही. मतदान तर करावं लागणार. काका, तुम्हाला काय वाटते, कोण होईल आमदार? काय
काय दोन्ही सारखेच आहेत, खासदार बी तसेच आहेत, आमदार बी तसेच आहेत, सगळे पक्षी सारखेच आहेत. विश्वास आमचा ते कुणावरच नाही.
खरा विकास कोणी केला का नाही?
खरं कसं पुणे कसा म्हणायचा?
लाईटची अवस्था फार बेकार आहे.
तुम्हाला काय वाटतं?
आज मला तुम्हाला सांगू का लाईट, हा मुद्दा माझा नाही, तुम्ही एक काम करा, जेवढं हे आता घेताय शूटिंग करून ते सगळं ना, की लाईटची अवस्था एवढी बेकार आहे.
आता पाणी नाही, पाणी आहे.
संध्याकाळी पोरं जर अभ्यासाला बसली की लाईट गेलेली असत्या, थ्री फेज लाईट. शेतीची थ्री फेज लाईट सरळ नसत्या, सिंगल फेज लाईट नसत्या सरळ. हे सांगायला गेलं ना बघूया करूया एवढाच विषय आहे, होतच नाही, झालंच नाही आतापर्यंत.
कुठलं कृत्य नाही होत.
आणि हे खरोखर दाखवा, त्यांना पण कळू द्या की बाबा राणीत लोक का ही खरोखर बेकार अवस्था आहे.
संध्या उन्हाळ्यात तुम्हाला सांगायचं एवढी परिस्थिती बेकार आहे मळ्यातल्या लोकांची की बरोबर संध्याकाळी लाईट जाते आणि रात्री बाराला येते लाईट.
शेतीसाठी चार तास त्यावेळेला ते बी कंटिन्यू नाही.
चार तास शेतीसाठी देते. नाही, चार वेळा जाते, चार वेळा येते, सिंगल फेज पण तशीच. फार बेकार अवस्था आहे रांजणीची. रांजणीची म्हणजे मेन मेन पुढाऱ्यांच्या घरात लाईट आहे ती एका बाजूला आहे आणि जे आम्ही जो हा भाग आहे हा, आणि सांगायला गेलं कोणी ऐकत नाही आणि कामही करत नाही.
सामान्य सामान्यांना नाहीये.
बोल बोल.
काय कोण होईल सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
हा.
तुझी काय इच्छा सांग ना.
साधारण गावात गावात काय चर्चा, तुम्हाला काय वाटतं कोणाला मत द्यावं?
अजून.
नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार, वैभव पवार.
काय वातावरण इकडे विधानसभेच्या निवडणुकीचं, कोण होईल आमदार?
विधानसभेचं वातावरण तर दोन्ही पक्षाचं, रोहितदादा आणि संजय काकाचं दोघांचाही अं, तंतोतंतच आहे.
बर.
म्हणजे आता आधीतटीचं राजकारण चाललंय असं चाललंय इथं. जरी आमच्या गावचा उमेदवार जरी उभारला असला वैभव कुलकर्णी म्हणून मनसेकडं, तरी पण ह्या दोघांची हवा तितकीच आहे. म्हणजे साधारणतः अं, निम्म निम्म वातावरण आहे म्हणला तरी चालेल.
विकास कितपत झालाय रांजणी गावचा, काय वाटतंय कवठेमहांकाळ तालुक्याचा विकास?
काय वे तालुक्याचा जरी विचार केला, खासदार आणि आमदार असला तरी दोघांचा जसा विकास व्हायला पाहिजे तसा काही विकास झालेला नाहीये. म्हणजे ज्या पटीमध्ये विकास आजच्या अं, ह्या शतकामध्ये व्हायला पाहिजे तसा विकास म्हणावा असा विकास झालेला नाहीये. फक्त हे राजकारण चाललंय, ह्यातल्या स्थानिक लोक आहेत, स्थानिक नेता आहेत, यांच्या जीवावरती राजकारण चाललंय, विकासाचं राजकारणच नाही यांचं. मग तालुक्यामध्ये रांजणी मोठं गाव आहे आणि रस्त्याचा जर विकास विचार जर केला ना तर संजय काकाही दहा वर्षे खासदार आहेत आणि आर आर आबाच्या घरात तर हे साधारणतः दहा पंधरा वीस वर्ष झाले आमदार आहेत. तर विकास रस्त्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं, रांजणीकडे येत असताना कुठलाही रस्ता चांगला नाहीये किंवा तालुक्यातले जे शासनाचे मोठे रस्ते सोडले तर अंतर्गत कुठलेही रस्ते चांगले नाहीयेत. म्हणजे आज स्वतः ते खासदार आणि आमदार हे दोघेही रस्त्यावर प्रचार करत असताना फिरताना त्यांना लक्षात तर यायला पाहिजे बाबा ठीक आहे, आज त्या ह्याच्यातनं तर लक्षात की आपण काय विकास केला ना, आपण रस्ते तर केलेत का, कुठली स्थानिक मूलभूत सुविधा कुठल्याही केल्या नाही त्या दोघांनी. आज बाबा आम्ही जाग- सुजाण नागरिक आहे, लोकशाहीचा हे आहे म्हणून मतदान करायचं आहे, नाही ह्यांना विकासाचं म्हणून राजकारण किंवा विकासाचं म्हणून मतदानच नाहीये.
नमस्कार काका, काय नाव तुमचं?
प्रताप माने.
काय विधानसभेच्या निवडणुकीचं वातावरण इकडे कसं आहे?
आणि संजय काका जाईल.
आहे. काय वाटतंय संजय काका आमदार होणार आहे?
होणार की आमदार, कार्यकर्ते चांगलं गच्च आहे,
कशामुळे वाटतं विकास कितपत झाला रांजणीचा?
चांगला झाला विकास.
कवठेमहांकाळ तालुक्याचा किती झाला विकास, काय वाटतं?
आता काय तालुक्याचा एवढा अभ्यास नाही, पण गावचा तर झाला की.
रस्ता फार खराब आहे, काय प्रस्तावित वगैरे आहे का?
आता चांगला करायला की नाही नाही.
हा? नियोजन आहे.
होय.
सगळे रस्ते खराब दिसत आहेत गावात.
आता पूर्वीच आहेत खराब, पाण्या बिण्याचा प्रश्न चांगला सोडवला त्यांनी.
आणखी कोणकोणते प्रश्न सुटलेले आहेत?
हम्म?
प्रश्न कोणकोणते सुटलेले आहेत जवळ?
पाण्या बिण्याचा तर प्रश्न सोडवला बघा.
लाईटची व्यवस्था कशी आहे इकडे, काय आहे गावात?
चांगले आहे.
नमस्कार काका, काय नाव तुमचं?
माझं नाव राजाराम गणपती जाधव.
काय विधानसभेच्या निवडणुकीची काय चर्चा इकडे?
अं, आमच्या इकडे सर्वसाधारणपणे युवा नेता असावा ही प्रत्येकाची प्रतिक्रिया आहे वैयक्तिक.
तुमच्या मनातील आमदार?
माझ्या मनातील आमदार युवा नेता असावा, म्हणजे rohit_patil असावे असं म्हणजे प्रतिक्रिया आहे.
विकास कितपत झाला इकडे?
अं, त्यांचे वडील असल्यापासून बराचसाच विकास केलेला आहे.
भरपूर विकास झाला.
भरपूर विकास झाला आहे. आमदार फंडातनं निधी म्हणा किंवा गोरगरिबांची कामं करणारे हे आर आर आबा आमचे होते. सर्वसाधारणपणे त्यांनी जी केलेलं काम ती कौतुकास्पद आहेत. दुसरी गोष्ट, गोरगरिबांच्यासाठी त्यांनी झटलेली.
नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव मयूर. मयूर माणिक.
काय अं, विधानसभा निवडणुकीचं काय चर्चा इकडे तुमच्या गावात?
चर्चा काय आहे, आमच्या राजनी आता विद्यमान खासदार म्हणजे माजी खासदार आबांचा मुलगा रोहित आणि आमच्या येथील एक भूमिपुत्र मनसेकडून तिकीट मिळालेलं आहे. मनसेकडून त्याला तिकीट मिळालेलं आहे. मग काय लोकांचं भूमिपुत्र, काय लोक आपापल्या ह्याने.
तुमच्या मनातील आमदार कोण?
माझ्या मनातील आमदार म्हणण्यापेक्षा रांजणी हे सैनिकांचं गाव आहे, मोठं गाव आहे. ह्या गावात बरेच राजकीय पुढारी होऊन गेले, तिकीट कोणाला आणता आलं नाही. यावेळी आणलं गेलंय भूमिपुत्राला. प्रत्येकजण आपापल्या भूमिपुत्राला द्यायचं म्हणतोय, मग आम्ही का म्हणून?
हम्म.
विजय पराजय, जय पराजय हा पुढचा प्रश्न.
ते पण
पण आम्ही का म्हणू नये की बाबा आमचा उमेदवार येऊ नये?
आमचं ठरले तेच आहे.
जे आहे तेच. विकास खरा कोणामुळे झाला इकडे?
वसंत कोटमाळ तालुक्याचा वीस नाही,
रांजणी कवठेमहांकाळचा विकास कितपत झालाय?
तर विकास दे- काय दिसतोय का विकास?
काहीच नाही, नाही, काहीच नाही, काहीच नाही, झालंच नाही.
विकास दिसत नाहीये काय मग तेच म्हणलं, काय कितपत झालाय काय वाटतंय? आणि आता विकास, खरा विकास कोणामुळे होईल काय वाटतं?
आता विकास कोणामुळे होणार? होणारा माणूस होता
तोच गेला.
तो गेला. ज्या माणसावर ज्या माणसाकडे एक आशा होती ते माणूसच गेला. आता ये- येणार निवडून नवीन पिढी, परत जुनी पिढी.
मग आता कोणाला निवडून द्यावं म्हणजे त्यांच्याकडून विकास होईल असं वाटतंय तुम्हाला?
नाही, आता ते काय आम्ही सांगू शकत नाही. आम्ही आमच्या भूमिपुत्राला हे करणार.
विधानसभा निवडणुकीचं काय वातावरण तुमच्या गावात?
विधानसभेच्या निवडणुकीचं वातावरण आहे. प्रत्येक पक्षाचे उमेदवार येत आहेत, जात आहेत, पण लोकांचे प्रश्न जिथल्या तिथंच आहेत. त्या प्रश्नावर काही कोणाचं लक्ष आहे असं मला तरी काही वाटत नाही.
विकास कितपत झालाय काय वाटतं?
विकासाच्या बाबतीत म्हटलं तर या ठिकाणी नेत्यांचाच विकास झालेला आहे. शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, गेल्या दोन तीन वर्षापासून आमच्या गावामध्ये शेतीसाठी शासनानं आठ तास लाईट दिलेली असताना आमच्या गावात फक्त चार तासच शेतकऱ्यांना लाईट मिळते.
तोच प्रश्न आहे ऊसतोड कामगारांचा, ऊस तो ऊस पिकवणाऱ्यांचा. ऊसाच्या आता कर्नाटकातल्या टोळ्या आमच्या गावात आलेल्या आहेत. कर्नाटकच्या टोळ्यांच्याकडून अव्वाच्या सव्वा दरानं शेतकऱ्यांच्याकडनं पैसे वसूल केले जात आहेत. त्याच्यावर कुठल्या नेत्याचं किंवा गावातल्या गाव पुढाऱ्यांचं लक्ष नाही, त्यामध्ये शेतकरी भरडला जातो. तसेच गावातल्या रस्त्याचा, बाकीच्या ढासांचे हे सगळे प्रश्न जिथल्या तिथं आहेत असं मला तरी वाटतं. या
त्यामुळे जनता नाराज आहे इकडची.
जनता नाराज आहे, दोन्ही खासदार असू दे किंवा आमदार असू दे, दोघांच्या.
तसं काही फारसं वातावरण इकडे दिसत नाही. विकास कुणामुळे? तर तुमच्या मनातील आमदार कोण, कोण विकास करेल खऱ्या अर्थात?
जो विकास करेल तो आमदार व्हावा असं आम्हाला वाटतंय.
आतापर्यंत कुणीच केलेलं नाही म्हणताय तुम्ही विकास, मग आता कुणाला निवडावं वाटते तुम्हाला?
हो, मग आम्हाला जो चांगलं काम करेल त्याला निवडावं वाटतंय. त्या
बरोबर आहे की, पण आता जे उभारले त्यांच्यापैकी कोणाला तर निवडावं लागणारच ना.
उभारलेले मला काही वाटत नाही. मला आता हे काय उघडून उघडून झालेले तेच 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 आहे.
मग कोण दुसरा ऑप्शन, काय नवीन निवड असं?
नवीन जो काही काम करून गावाचं काम करेल, शेतकऱ्यांचं काम करेल, तो एखादा असा होतकरू उमेदवार निवडून यावा असं मला वाटतंय.
नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझे नाव अरुण भोसले, ग्रामपंचायत सदस्य रांजणी.
तुमच्या मनातील आमदार कोण?
आता सध्या तर संजय काका.
का वाटतं असं ते आमदार?
गेले पाच सात वर्षे झाले पिण्याच्या पाण्याची सोय काही नव्हती आमच्यात. दोन वर्षापासून पिण्याच्या पाण्याची सोय आम्हाला काकांनी भरपूर केली, शेतीच्या पाण्याची सोय केली आहे. तसेच चांगले काम आहे त्यांचे, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
विकास कितपत झालाय आजपर्यंत?
आत्तापासून पाच पस्तीस वर्षात विकास काही म्हणून नाही. तुम्ही आता आलेल्या रस्त्याने बघितलं असतं, रस्त्याला खड्डे आहेत, काही नाही. आता जवळजवळ आता सध्या सुद्धा राष्ट्रवादी सत्ता आहे, त्यांचीच आहे सत्ता. सत्तेत असून सुद्धा त्यांनी कामं करत नाहीत. आणि गावातल्या व्यक्तींची काम, गावातला कोण व्यक्ती तिथे गेला, रोहित पाटलांच्या पैशी म्हणा, सुमंतापाशी, तिथे गेले की तिने खालच्या बाजूला सांगतात की करूया करूया म्हणले, गावात आले की आहे तसंच असते. गावचा विकास एकही रुपयाचा झालेला नाही, आमदार फंड आलेला नाही, काही आलेलं नाही.
होणाऱ्या भावी आमदारांकडून काय अपेक्षा आहे?
आमच्या अपेक्षा असं जास्त काही नाही, त्या गावाचा विकास होणे महत्वाचं आहे. रोड, रस्ते, पिण्याच्या पाण्याची सोय, ही एवढंच आमचं महत्वाचं असतं.
माझं नाव माणिक राजाराम भोसले, माजी जिल्हा परिषद सदस्य.
काय विधानसभा निवडणुकीचं काय वातावरण आहे इकडे तुमच्या गावात? कोण होईल आमदार?
विधानसभेचं वातावरण या कवठेमहांकाळ तासगावमध्ये मतदारसंघामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार rohit_patil हे चांगल्या मतानं निवडून येतील असा लोकांचा कौल दिसतोय.
साधारण किती मताधिक्य होईल त्यांना?
मताध्यक्षाचा अंदाज सांगण्यापेक्षा आता ही आघाडीचं शासनच राज्यामध्ये येणार आहे, कारण ही परिवर्तनाची लाट आलेली आहे. म्हणून चांगल्या मतानं rohit_patil निवडून येतील असा सगळ्यांचा जनतेचा सूर आहे.
जीवन वसंतराव भोसले.
काय तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणुकीचं वातावरण
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेच्या वातावरणात rohit_patil हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील आमचं मत आहे.
का वाटतं तुम्हाला असं?
त्यांचं काम आहे.
काय कामं झाले तिकडे?
काम आहे, गावात जवळजवळ बराच विकास केलेला आहे त्यांनी. रोडची कामं, समाज मंदिर यावेळी बांधलेली.
धन्यवाद. काय नाव तुमचं?
प्रकाश भोसले.
काय विधानसभेचं वातावरण तुमच्या?
संजय काका.
का वाटतं असं संजय काका आमदार होते?
संजय काका आमदार होणार कारण संजय काकांनी भरपूर कामं केलं. गावात खासदार फंड बराच खर्च झाला आहे, पाण्याची सोय केली आहे. आज जे आमच्या गावात प्रत्येकी चार चार पाच पाच एकर ऊस आहे ती संजय काकांच्या मुळंच आहे. त्याच्यापूर्वी कोण आमदारांनी वगैरे काही दुर्लक्ष केलं नाही, खासदारांनी भरपूर काम केलेलं आहे.
आता इथून पुढे आमदार झाल्यानंतर काय अपेक्षा आहे तुम्हाला?
इथं जे राहिलेली रस्त्यांची कामं वगैरे आहेत ते व्हायला पाहिजे. जे आमदारांनी कामं करायला पाहिजे ती केलेलीच गेलेली नाही. तिथं आमदार आम्हाला बघायलाच मिळालं नाही तिथं कधी.
विकास कितपत झालाय कवठेमहांकाळ तालुक्यात, काय वाटतं?
नाही झाला त्यामुळे कुठं आहे तुम्ही बघताय की आता रस्ते कुठं आहेत का? एक तर एक एका जागी रस्ते कुठं आहेत सांगा. पाणी हे खासदारांनी आणलं काकांनी, तर रस्ते कुठं आहेत? सुखसोय बाकीच्या सुखसोयी कुठं आहेत? लाईटची बोंब आहे, इथे चार तास लाईट मिळत नाही, ते कोण करायचं?
चांगले चांगली फाईट आहे, म्हणजे चांगले मतदार हे उमेदवार आहेत सध्या ह्याच्यामध्ये आणि अपेक्षा भरपूर आहेत सामान्य जनतेची. मला आता आमच्या गावाबद्दल स्पेशली सांगायचं जर झालं तर आमच्या गावाचा इतिहास जर म्हटला ना तर हे गाव आहे ना खूप मोठ्या अधिकारी लोकांचं गाव आहे. Army, navy, air force, B S F, C R P F, police, Maharashtra police, सचिव मंत्रालय, मोठमोठे अधिकारी आहेत, जज, अशा ह्या जे गाव आहे हे दुसऱ्या महायुद्धापासून आझाद हिंद सेना असू दे, भारत पाकिस्तान भारत सिनो वार असू दे, याच्यामध्ये योगदान दिलेली लोक आहेत. कमिशनर, डेप्युटी पोलीस कमिशनर, जज, महाराष्ट्र राज्याचे इकॉनॉमिक्स आणि स्टॅटिस्टिक्स डायरेक्टर ह्या गावातले झालेले आहेत. असं हे गाव आहे. बऱ्याच पायाभूत सुविधा इथं या गावामध्ये अजून नाहीये. मी तर म्हणतो हे जुने जे विषय आहेत त्याच्या व्यतिरिक्त मी म्हणेन की आरोग्य आहे, शिक्षण आहे, परत नंतर हे पर्यावरणचे जे काही मुद्दे आहेत, असे मुद्द्यांवरती हात घालणं फार गरजेचं आहे. आता जे नवीन आता मुद्दे फेस करते जग सगळं, इकडे कोणाचंच लक्ष केंद्रित नाहीये. मी अपेक्षा पकडतो की नक्कीच हे जे कोणी आपले हे येतील इथं प्रतिनिधित्व करतील त्यांनी ह्या मुद्द्याकडे पण अपेक्षा.
हे सगळे मुद्दे कुणामुळे क्लिअर होतील वाटत?
असं आता सध्या मी म्हणतोय की काही लोकांना पूर्वी चान्स दिलेला आहे. जसं की आता पाण्याचा विषय हा गावामध्ये मी पाहिलेला आहे लहान असल्यापासून, मी मूळचा या गावचाच आहे.
हे अटल भूजल योजना दिसते इकडे, हे काय आहे का?
हो, पाणी जे आलेलं आहे ना या गावामध्ये ते गेल्या पाच दहा वर्षामध्ये आलेलं आहे. त्यावेळेस जे जे सरकार होतं त्याला ते मी क्रेडिट देऊ देऊ इच्छितो, म्हणजे माझ्या.
आता तुमच्या मनातील आमदार कोण कोण होईल आणि विकास कुणामुळे होईल?
आता बघूया, सगळे सुज्ञ जे नागरिक आहेत ते व्यवस्थित ठरवून आहे ना योग्य ते हे करतील असं मी अपेक्षा धरतो.
दहा वर्षाच्या खासदारकीच्या काळामध्ये काकांनी कामच केले, कारण दोन हजार चौदाच्या पूर्वी रांजणीमध्ये पिण्याच्या पाण्याची अडचण होती. कारण
कितपत विकास झाला काय काकांमुळे?
पाण्याची तर शंभर टक्के समस्या सुटलेली आहे. आणि कसं असते, प्रत्येक गावामध्ये जर गेला ग्रामीण भागात तर ऐंशी टक्के शेतकरी वर्ग असतो आणि तो शेतकरी वर्ग शंभर टक्के सुखावला गेल्या दहा वर्षामध्ये.
लाईटची व्यवस्था कशी आहे इकडे? पाणी, लाईट व्यवस्था?
लाईट, पाणी तर शंभर टक्के आहे, लाईटची व्यवस्था चांगली आहे. आताच राज्य सरकारनं निर्णय घेतला, थकीत वीज बिलांची शंभर टक्के माफी केली आणि इथून पुढे साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत वीज बिल येणार नाही. म्हणजे शेतकऱ्यांना काय हवं आहे? वीज आणि पाणी.
मतदान किती होईल काय इकडनं काय?
रांजणीमध्ये चार हजार मतदान होईल की.
तुमचं काय मत आहे दादा?
काका निवडून यावेत आणि त्याशिवाय जनतेच्या समस्या सुटणार नाहीत. काही उर्वरित राहिलेले आहे आणि काका हे बेस्ट कॅन्डिडेट्स आहेत सध्या. जाणते ज्या पद्धतीने राजकारणामध्ये एखादा जाणता माणूस आहे त्याच पद्धतीने आता या कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये जाणतं नेतृत्व म्हणून काकाकडे बघितलं जावं, लोकांनी बघत जावं. आम्ही कार्यकर्ते बघतोयच, रोज जनतेने सुद्धा काकांच्या बरोबर राहून एक जाणतं नेतृत्व त्यांच्याला एक पहिला हे द्यावा, परफॉर्मन्स द्यावा आणि काका निवडून यावे ही राजनीकरांची पूर्ण इच्छा आहे. बरेच राजनीकर जे अनेक काळामध्ये अनेक मागच्या वेळेस त्यांच्या बरोबर होते, सगळे त्यांच्या बरोबर आहेत. उर्वरित भाग राहिला आमच्या कवठेमहांकाळ तालुक्यात मागासवर्गीय लोक त्यांच्याबरोबर बऱ्यापैकी त्यांच्या म्हणजे आकर्षित झालेले आहेत. अनेक लोकांच्या त्यांनी त्या काकांचं काम जेव्हा का काका काम करत होते त्यांनी असं कुठल्याही समाजाला किंवा ह्या काय समाजात करायचं किंवा त्या समाजात करायचं नाही असं त्यांनी कधीच केलेलं नाही. आणि वैयक्तिक माझं जर सांगायचं गेलं तर काका अगदी बेस्ट माणूस, माझ्या पहिल्यापासून माझ्या डोक्यावर त्यांचा हातच आहे, त्यामुळे काका is best man.
बरं, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं दादा?
काय नाही, काकाच येणार.
का वाटतं असं?
का काकांची कामं आहेत ना भरपूर, त्याची कामं भरपूर भरपूर गावातले कॉन्क्रीट रस्ते जवळजवळ सात ते आठ रस्ते काकांच्या ह्याच्यात भरपूर कामं केलीत काकांना.
विकास कितपत झाला काय वाटतं?
आमचा पूर्ण पाठिंबा, परीट समाजाचा पूर्ण पाठिंबा काकांना.
तुम्हाला काय वाटतं? काय नाव तुमचं?
नमस्कार, मी पैलवान आप्पा भोसले. मला असं वाटतं की ह्या भागामध्ये जवळ आता पंधरा वर्ष झाली तुम्ही आमदार हा आता जे आता विरोधक आहेत rohit_patil यांच्या मातोश्रीच आहेत. तुम्ही येताना बघितलं असाल रस्त्याची दुरवस्था काय आहे. जे ग्राउंड लेवलचे जे आतले रस्ते आहेत ते काकांच्या मार्फत मंजूर होऊन या ठिकाणी रस्ते झालेत. पण जे आता अलकुटफाटी रांजणी असेल, लोणारवाडी रांजणी लोणारवाडी असेल किंवा इथून मधून को कोकड्या जाणारा रस्ता असेल, पूर्णपणे रस्ता काही काही त्यात कोणतीही म्हणजे खडीसुद्धा पडली नाही, इतकी दुरवस्था आहे. दुसरी गोष्ट, काकाच्या माध्यमातून गावामध्ये पाणी आलंय, त्यामुळे शेतकरी वर्ग सुखावला आहे.
आणि त्यामुळे काकाच निवडून येतील असं आहेच. गावात तर आमच्या शंभर टक्केपेक्षा म्हणले तर सत्तर टक्के कल हा काकांकडे जाणार आहे आणि शेतकरी वर्ग तर पूर्णपणे काकांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
आभार आहे, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं दादा?
शंभर टक्के काका या ठिकाणी विजय होणार आहेत. कारण त्याचं मूळ कारण काय आहे, काकांनी केंद्रामध्ये जवळजवळ दहा वर्ष काम केलेलं आहे खासदार म्हणून आणि त्या अनुभवाच्या जोरावर काका मतदारसंघात म्हणजे तासगावमध्ये कवठेमहांकाळमध्ये सुद्धा चांगलं काम करतील. प्रशासनावर प्रचंड हे असणारा मनुष्य आहे, त्यामुळं काकाच शंभर टक्के निवडून येणार. आणि राहिला विकास कामाचा विषय, rohit_patil म्हणतात की आमच्या वडिलांनी सगळा विकास केला आहे, पण मला त्यांना सांगायचं आहे की आज म्हैसाळ योजनेचं पाणी जर रांजणीमध्ये कोणी आणलं असेल तर ते खासदार असताना काकांनी पाठपुरावा करून नांगोळपासून पुढच्या भागात पाणी आणण्याचं काम पहिल्यांदा संजय काकांनी केलंय. त्यामुळे आज हे तुम्हाला जे ऊस दिसतात हे आज तुम्हाला ऊसाचं क्षेत्र रांजणीमध्ये त्यामुळे वाढलेलं आहे. आज मला रोहित पाटलांना सांगायचं आहे की आपलं खेळण्या बघडण्याचं वय आहे, आपण आता ह्या प्रशासनामध्ये न पडता काकांनी या ठिकाणी इथून पुढची धुरा तासगाव कवठेमहांकाळची हीच इच्छा आहे की काकांनी या ठिकाणी पुढं इथनं पुढचं काम काकांनी बघावं, हीच आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.
गेली पंधरा गेली पंधरा वर्ष गेली पंधरा वीस पंचवीस वर्ष आता सत्ता त्यांच्याकडे आहे, पण तरुणांच्या रोजगारीचा प्रश्न ऐरणीवर आहे. कारण इथं तरुण बेरोजगार आहे, जे एक रोजगार निर्मिती कोणतीही करू करू शकले नाही किंवा एखादी एम I D C मंजूर केली नाही किंवा एखादा कारखाना किंवा उद्योगधंदे या पद्धती काही उभारणी केलेली नाही.
एकाही रोजगाराला
आता इलेक्शनच्या तोंडावर मी एम I D C आणला असं लोकांना सांगतात, पण इतके वर्ष तुम्ही काय केलं? आबांपासून हा एम I D सीचा विषय विषय गाजतोय. तुम्ही इलेक्शनच्या तोंडावरच मी एम I D C मंजूर करून आणली आणि ती पण किती केली ही तुम्हाला माहितच आहे. अगोदर त्याचं मंजूर जास्त होती, आता तुम्ही केली थोडी, म्हणजे तुम्ही नुकसानच करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलाय. त्यामुळं तालुक्यातील जनता सगळी माहीत आहे आणि त्यात घोरपडे सरकार आल्यामुळं कवठेमहांकाळचा तर काही विषयच नाही, इथनं प्रचंड लीड काकांना मिळणार आहे. तासगावमध्ये सुद्धा लोकांनी आता नगरपालिकेची इमारत तुम्ही बघितली, परवा उद्घाटन झालं, अतिशय चांगली इमारत या ठिकाणी काकांच्या माध्यमातून झाल्या. विकास कामाच्या बाबतीत जर म्हटलं तर काका शंभर टक्के पुढे आहेत आणि शंभर टक्के काकांचा विजय या ठिकाणी होणार आहे.
राहिला विकास कितपत आणि काका आमदार झाल्यानंतर काय अपेक्षित आहे तुम्हाला लगेच?
आता जी आमदारांना करायची कामं होती मतदारसंघात ती कामच पेंडिंग आहेत. आता तुम्ही लोणारवाडीला गेला तर तुम्हाला दिसून येईल की रस्ते कितपत या ठिकाणी सु सुव्यवस्थित आहेत. कवठेमहांकाळवरून येणार असू दे, धुळगावचा रस्ता असू दे, असे बरेच रस्ते जे आमदारांनी लक्ष घालून करायला पाहिजे होते ते या ठिकाणी झालेले दिसून येत नाहीत. त्यामुळे इथून पुढचे रस्ते असू देत, हे असू दे, ही कामं काकांच्या माध्यमातून शंभर टक्के होतील आणि त्यांना चांगला अनुभव असल्यामुळे आता मंत्री तर काका होणारच आहेत, मंत्री पालकमंत्री शक्यतो त्यांना मिळण्याचे चान्सेस आहेत आणि हे जर झालं तर आमच्या विकासाची चिंताच दूर होणार आहे. त्यामुळे काय अडचण नाही, काका शंभर टक्के विजयी या ठिकाणी होणार आहेत.
आणि आमच्या गावामध्ये येऊन त्यांनी गावामध्ये येऊन आश्वासन दिलेलं आहे की रस्ते रस्त्याचा प्रश्न ऐरणीवर आहे, त्यांना आम्ही मांडलेला आहे.
कधी आले होते काका साधारण इकडे रांजणीला?
अं, चार दिवस झाले, चार दिवस झाले इथं आलते लोक. गावातल्या लोकांनी सगळ्या शेतकरी वर्ग असेल काकांना भेटले आणि त्यांनी त्यांच्या समस्या मांडल्या. त्या समस्यांचं शंभर टक्के म्हणजे सोडवण्याचं आश्वासन काकांनी हे दिलेलं आहे.
आणि आणि असं आहे,
रांजणी
सगळ्यात मोठा विषय काय आहे, गैर
एक मिनिट आहे, काका चार दिवसापूर्वी झालेले नाहीत. काका वारंवार वारंवार गावावर राणी आलेले आहेत आणि राणीच्या लोकांच्या समय त्यांनी जाणून घेतलेले आहेत. आता तुम्हाला त्या पुढे जाऊन सांगतो, आता जी आमची चर्चा झाली, जसा एखाद्या पेशंटला अनुभवी डॉक्टर लागतो, समजा कुठलं उदाहरण घ्या, तसं काकांच्याकडे अनुभवी माणूस म्हणून आपण त्यांच्याकडे त्यांना बघतोय आणि त्यामुळे त्याचा फायदा, अनुभवाचा फायदा ह्या मतदारसंघाला निश्चितपणे शंभर पटीने होणार आहे. आमच्या राहण्यात अधिक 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 होईल असं आम्हाला आमच्या अशी इच्छाने होणारच आहे.
मध्ये मॅडम की कवठेमहांकाळ तालुक्याला गेली दहा वर्ष मागं राहिलाय, तासगाव तर राहिलाय, पण कवठेमहांकाळ अतिशय मागं आहे. त्यामुळे आता एक महत्वाची गोष्ट या ठिकाणी मतदारसंघात घडणार आहे की अजितराव घोरपडे सुद्धा या ठिकाणी आमदार होणार आहेत. जर काका निवडून आले तर अजितराव अजितराव घोरपडे सरकारांना या ठिकाणी आमदार करतो असं अजितदादांना सांगितलंय.
तर नाही येणार आहे.
त्यामुळे एक मत दोन आमदार हा मतदारसंघात या ठिकाणी वारं हे प्रचंड वेगाने वाहू लागले. त्यामुळे लोकांना आपल्या तालुक्याचा विकास जे होईल, जेणेकरून सरकार आमदार झाल्यानंतर इथून पुढचा विकास काय डबल इंजिन म्हटलं तरी बी काय वेगळं आता होणार नाही. सरकार काका मिळून दोघांनी ताकदीनं या ठिकाणी हे मतदारसंघ पुढे नेण्याचं काम करतील अशी आम्हाला आशा आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.